नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये 7500 रुपये जमा झाले आहेत. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 3000 रुपये, दुसऱ्या टप्प्यामध्ये 1500 रुपये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 3000 रुपये भाऊबीजेसाठी अशा प्रकारे एकूण 7500 रुपये जमा झाले आहेत. तर ते पैसे आपण आपल्या बँकमध्ये जर मॅसेज नाही आला तर आपण ते चेक करू शकता. ते कशा पोस्टाचं खातं असेल तर ते कशा पद्धतीने चेक करू शकता या संबंधित पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपल्याला पैसे आले नाही तर आधार सीडिंग कशा पद्धतीने करायचं, आधार सीडिंग आपलं आहे का नाही हे कसं चेक करायचं या संदर्भात पण आपण NSB Digital Marathi चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. तर 7500 रुपये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे हे जमा झाले आहेत. तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नसेल तर आपण आपल्या बँकमध्ये जाऊन चेक करू शकता, नाहीतर आधार सीडिंग पण आपलं चेक करून घ्या. एकही हप्ता आला नसेल तर आपलं आधार सीडिंग चेक करणं गरजेचं आहे, नाहीतर डायरेक्टली पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं खोलून घ्या, नाहीतर त्यामध्ये आपला फॉर्म अप्रूव्हल आहे का हे पण चेक करा. आपला फॉर्म अप्रूव्हल असेल तर आपले पैसे हे येणारच आहे. तर त्याआधी आपलं इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं खोलून घ्या. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर त्यासाठी नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.